सर्व पक्षाचे लोक इथे आलेले आहेत. सर्वप्रथम भाऊ तिमांडे, आमचे अतुलभाऊ वांदिले आणि
हिंगणघाट शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्हावे यासाठी म्हणून मागील दोनशे आठ दिवसांपासून याच आंबेडकर चौकामध्ये धरणे आंदोलन दिले जात होते. महिला कृती समितीकडून आंदोलन केले जात होते, वारंवार मागणी केली जात होती. हिंगणघाट शहर हा शिक्षणाच्या दृष्टिकोनातून उदासलेला शहर होतं. हिंगणघाट शहरात बी एचं कॉलेज सोडलं तर कुठलेही कॉलेज नाही. दीड लाखाच्या वर लोकसंख्या आहे जवळजवळ, त्यामुळे या शहरात Medical कॉलेज होणं महत्त्वाचं होतं. हिंगणघाट शहरातील सर्व पक्षीय हे नागरिक आहेत, महाविकास आघाडीचे असो की वेगवेगळ्या संघटनेचे लोक असो, यांनी मिळून हे धरणे आंदोलन दिलं आहे. हिंगणघाट शहरामध्ये ज्या पद्धतीने सुरुवात झाली, सात आठ महिन्यांपूर्वी हिंगणघाट शहर बंद ठेवत हिंगणघाट शहरात Medical कॉलेजसाठी म्हणून मोठी रॅली काढली होती. गावातील नागरिकांनी, विविध संघटनांनी त्याच्यात मोठा सहभाग दिलेला होता. यानंतर हे आंदोलन पेटलेलं होतं. कुठेतरी हिंगणघाट शहराचे लोकप्रतिनिधीचं या सगळ्या प्रकरणाकडे दुर्लक्ष आहे असा यांचा देखील आरोप होता. या दरम्यान हे सर्व आंदोलन करत होते. आपल्यासोबत आंदोलनामधले सर्व लोक आहेत. आपल्यासोबत श्याम इडपवार आहे, यांनी मुंडन आंदोलन केलं, अन्नत्याग आंदोलन केलं, काय सांगाल?
आम्हा आमचा खूप मोठा आज विजय झालेला आहे. यामध्ये सर्वांचा सिंहाचा वाटा आहे, कोणाचा एकाचा वाटा नाही आहे, सगळ्यांचा वाटा आहे. त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन बोलू शकतो. आज माझ्याकडं शब्दच नाही आहे, मी एवढं बडबड करणारा मनुष्य. आज समीर भाऊपासून अतुल भाऊ वांदिलेपर्यंत, राजूभाऊ तिमांडेपासून पंढरीभाऊ कापसे, पौरीनभाऊ उपासे, संजीभाऊ धोबे, या जेवढे मला नाव येत नाही बा, या सर्वांनी ज्या ज्या लोकांनी मेहनत केली त्या सर्वांचे अगदी मनापासून अभिनंदन करतो. आजच्या दिवशी एवढंच बोलतो भाऊ मी आता.
नक्कीच आता या संघटनेचे अध्यक्ष देखील आपल्यासोबत आहे, जे लढा देत होते संघर्ष समितीच्या नावाने, त्याच्यात हे संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून पिंपळकर सर होते. काय सांगाल सर?
आज जो आपण इथे विजय घोषित करत आहोत, म्हणजे उल्हास करत आहोत, तो खरोखर म्हणजे अलौकिक आहे. दोनशे पाच दिवसापासून आम्ही इथे लढा देत आहोत आणि याच्यामध्ये आमचे जे जेवढे काही राजकीय पक्षाचे लोक आहे त्यांनी आम्हाला खूप मोठा सपोर्ट केला. जर ते सोबत नसते तर कदाचित आमचा लढा समोर गेला नसता, कारण आम्हाला कुठल्याच प्रकारची परमिशन मिळाली नव्हती. पण आम्हाला माहित होतं की राजकीय पक्षाचे लोक असल्यामुळे आम्हाला कुठलंच डिपार्टमेंट उचलून नेणार नाही, एवढा आम्हाला पक्की म्हणजे विश्वास होता. त्याच्यानंतर सर्व पक्ष लोकांनी आपापले जे राजकीय नेते आहे त्या सगळ्यांसोबत फिल्डिंग लावली आणि त्या तो प्रश्न विधानसभेमध्ये पावसाळ्यामध्ये पण उचलायला लावला. आणि आता इथे जयंत पाटलांनी आणि अनिल देशमुखनी ज्याप्रमाणे तो प्रश्न उचलला त्याप्रमाणे त्या प्रश्नाची म्हणजे हे म्हणजे काळजी घेऊन फडणवीसांना शेवटी हिंगणघाटला कॉलेज डिक्लेअर करावं लागलं. म्हणजे खरोखर या लोक म्हणजे जयंत पाटलाचं आणि अनिल देशमुखचं म्हणजे आपण मनापासून अभिमान मानतो, म्हणजे अभिनंदन करतो आहे आणि त्यांचे अभि म्हणजे आभार पण मानतो आहे की हिंगणघाटला त्यांनी एक प्रकारचा न्याय दिला आणि जेवढे काही राजकीय पक्षाचे लोक आहे या सगळ्यांचा मी म्हणजे खूप मनापासून आभार मानतो आहे, कारण ते सगळे गावाचे पहिले नागरिक आहे आणि गाव कसा झाला पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे हा दृष्टिकोन सगळ्यांच्या मनात होता आणि म्हणून आम्ही हा लढा जिंकलो.
मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
नक्कीच हा लढा जिंकले, यामुळे सगळ्यांमध्ये एक वेगळं वातावरण हिंगणघाट शहरात निर्माण झालं आहे. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने हे सर्व लोक सहभागी होते. भाजपचे कार्यकर्ते कुठेही दिसत नव्हते. मात्र सात तारखेला विधा विधानसभाची सुरुवात झाली आणि सात तारखेला अचानक समीर कुणावार यांनी आमदार हिंगणघाटच्या आमदारांनी पायऱ्यावर बसून मागणी केलेली होती. या दरम्यान यापूर्वी राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील हा प्रश्न विधान भवनात उपस्थित केला होता. आपल्यासोबत प्रलय तेलंग आहे, यांनी विधानसभेला दुसऱ्या नंबरचे मत मिळवलेले होते, तर काय सांगाल?
सर्वप्रथम शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संघर्ष समिती यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. त्यासोबत जे सगळे पदाधिकारी होते आमचे समाजसेवक श्याम इडपवार आणि सगळ्या संघटना आणि या प्रामुख्याने या ज्या मागणीसाठी जी मागणी रेटून धरली ती अतुल वांदिलेजी यांनी जयंत पाटलांना पण मागच्या वेळेस मुंबईला पण आम्ही आंदोलन केलं, त्यावेळेस पण ते लोक तिथं आले होते, भेट दिली होती आणि त्या निमित्त त्यांनी जे आता पुन्हा नागपूरला जे अधिवेशन झालं तिथं पण त्यांनी ते मागणी रेटून धरली आहे आणि त्यांनी तिथं दूध का दूध पाणी का पाणी केलं आहे तिथं. आणि आज ही मागणी जी आहे ती सगळ्या हिंगणघाटचा विजय झाला असं मी समजतो.
नक्कीच हिंगणघाटचा विजय झाला असं हे समजत आहे. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले आहे, काय सांगाल, कोणाचा विजय आहे हा नेमका?
शासकीय महाविद्यालय जे आज आम्हाला मंजूर झालेलं आहे, याच्यामध्ये सर्व हिंगणघाटातल्या सर्व जनतेचा हा विजय आहे. सर्वप्रथम तर संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही सर्व महाविकास आघाडीतल्या सर्व लोकांनी एक समिती बनवली आणि समितीच्या माध्यमातून आम्ही हा लढा दोनशे पाच दोनशे सात दिवसापासून आमचा हा लढा कंटिन्यू चालू होता. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोक, शिवसेनेचे संपूर्ण नेते, आमचे या भागातले कार्यकर्ता, त्यानंतर काँग्रेसचे संपूर्ण सद कार्यकर्ता आणि काँग्रेसचे सुद्धा नेते या महाविकास आघाडीच्या माध्यमातून संघर्ष समिती बनवण्यात आली. समाजसेवक आमचे श्याम इडोपार आम्ही यांना समोर नेतृत्व दिलं. त्यानंतर संघर्ष समितीचे अध्यक्ष आमचे सर पिंपळकर सर यांनी कंटिन्यू पुढाकार घेतला आणि दोनशे सात दिवस हे कंटिन्यू धरणे आंदोलन चालू ठेवलं. चालू ठेवल्यामुळे का झालं की सत्तेदारावर सत्तेधारी लोकांवर एक एका प्रकारचं प्रेशर तयार झालं आणि ते प्रेशर तयार झाल्यामुळे आम्ही सर्व लोकांनी सांगितलं की जर आम्हाला जर शासकीय Medical कॉलेज जर इथं हिंगणघाटामध्ये दिला गेलेला नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, मोर्चे काढू आणि आम्ही निषेधसुद्धा करू, पण आम्ही शासकीय Medical कॉलेज आम्ही हिंगणघाटातच आणू. जर आम्हाला दिलं नसतं तर आम्ही कोर्टात गेलो असतो. आम्ही कोर्टाची सुद्धा तयारी पूर्णपणे करून ठेवलेली होती. आणि दुसरा विषय असा आहे की शासकीय Medical कॉलेज चौदा कॉलेज या महाराष्ट्रामध्ये शासकीय Medical कॉलेज देणार आहे आणि वर्धा जिल्ह्यासाठी पहिलेच कॉलेज दिलं गेलेलं होतं. आता वर्धा जिल्ह्यात दिल्यानंतर हिंगणघाटमध्ये Medical कॉलेज द्यावं यासाठी जी आम्ही मागणी केली होती तर रितसर आणि प्रोटोकॉलनुसार हिंगणघाटच त्याच्यामध्ये बसत होता, दुसरा कोणताही तालुका बसत नव्हता. म्हणून जे आज शासकीय Medical कॉलेज आम्हाला दिलं, आमचे नेते जयंत पाटील साहेब, अनिल बाबू देशमुख, काही शिवसेनेच्या नेत्यांनी, काही काँग्रेसच्या नेत्यांनी जो विधानभवनात जो हा प्रश्न मार्ग रेटून धरला आणि जे सत्तेधाऱ्यावर जो दबाव तंत्र तयार केला, म्हणून आम्हाला हे सत्ताधारी लोकांना Medical कॉलेज द्यावं लागलं.
नक्कीच दबावामुळं हे Medical कॉलेज द्यावं लागलं असं यांचं म्हणणं आहे. सत्ताधाऱ्यांवरती दबाव बनवल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे गटाचे आपल्यासोबत सतीश भाऊ दुबे माजी नगरसेवक आहे. काय सांगा, या आंदोलनामध्ये तुमची मोठी भूमिका होती. वर्धा जिल्ह्यात ज्या पद्धतीनं कॉलेजची मागणी केली जात होती त्यात प्रामुख्यानं हिंगणघाट शहरात हे कॉलेज व्हावं अशी मागणी होती, काय सांगाल?
सर्वप्रथम <clears throat> Medical कॉलेज हिंगणघाटला मंजूर झालं, त्याबद्दल मी संघर्ष समितीच्या सगळ्या प्रमुख, कृती समितीच्या महिला आणि विविध संघटना, पक्ष आणि ह्या गावातील व्यापारी या लोकांच्या सहकार्यानं हे सगळं मंजूर झालं, मिळालं.